स्वागत आहे आवड निवड Kitchenमध्ये. गोड खाण्याची इच्छा झाली तर आपल्याला झटपट होणारा पदार्थ सुचतो, तो म्हणजे शिरा किंवा लापसी. आणि लापशीचंही दळून ठेवलेला असेल तर झटपट होते, नाहीतर मग त्यालाही वेळ लागतो. तर असाच मी एक झटपट होणारा पदार्थ आज बनवलेला आहे. तर हा पदार्थ शिराही नाही आणि लापसीही नाही, तर हा पदार्थ पोह्याचा बनवलेला आहे मी. मुलांना गोड खाण्याची इच्छा झाली तर झटपट हा पोह्याचा नाश्ता तुम्ही मुलांसाठी बनवून देऊ शकता. मुलांसाठी आणि सर्वांसाठीच खूपच हेल्दी नाश्ता आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नाश्ता बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत एक वाटी पोहे. आपण जे नॉर्मल पोहे रोज घरामध्ये बनवतो तेच पोहे आहेत. एक वाटी बारीक चिरलेला गूळ, एक वाटी किसून घेतलेलं खोबरं, सुकं खोबरं आहे, याऐवजी तुम्ही ओलं खोबरंसुद्धा इथे वापरू शकता. आणि आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट, थोडीशी वेलची पावडर. ज्या वाटीने पोहे मोजून घेतलेले आहेत त्याच वाटीने पाणी मोजून घेत आहे. तर इथे दोन वाटी पाणी घालायचं आहे. एक वाटी पोह्यासाठी दोन वाटी पाणी. जर तुम्ही कपाने पोहे मोजून घेतले तर पाणीही कपानेच मोजून घ्यायचं. पाणी गरम करायला ठेवायचं आणि याच पाण्यामध्ये घालायचं एक वाटी गूळ. गूळ पूर्ण विरघळेपर्यंत पाणी गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत थोडासा वेळ लागेल, तर त्यासाठी मी हे गुळाचं पातेलं दुसऱ्या शेगडीवर ठेवत आहे. तोपर्यंत नाश्ता बनवण्याची आपण दुसरी तयारी करू. तर त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये घालायचं आहे दोन चमचे तूप. साजूक तुपामध्ये ड्रायफ्रूट तळून घ्यायचे. ड्रायफ्रूट तळताना काजू बदाम अगोदर तळून घ्यायचे, त्यानंतर मनुके यामध्ये घालायचे, कारण की मनुके तुपामध्ये टाकले तर लवकर फुगून येतात. हे ड्रायफ्रूट हलकेसे तळून घ्यायचे आहे, जास्त डार्क तळायचे नाहीत. ड्रायफ्रूट हलके तळून झाल्यानंतर काढून घ्यायचे आणि याच कढईमध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे. हा नाश्ता बनवण्यासाठी ओलं खोबरं घेतलं तर अजून छान चव येते या नाश्त्याला, पण नसेल तर काही हरकत नाही, सुकं खोबरंही वापरू शकता. तर सुकं खोबरं मी हलकं भाजून घेतलेलं आहे, अशाच पद्धतीने हलकं भाजून घ्यायचं. त्यानंतर सुकं खोबरं भाजलेलं काढून घ्यायचं. त्यानंतर याच कढईमध्ये घालायचं दोन चमचे साजूक तूप आणि या तुपामध्ये आता पोहे भाजून घ्यायचे आहेत. पोहेसुद्धा हलके ब्राऊन भाजायचे आहेत, जास्त डार्क भाजायचे नाहीत. आणि पोहे भाजून झाल्यानंतर यामध्ये घालायचं गुळाचं पाणी. तर मी गुळाचं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, ते पाणी चांगलं गरम झालंय. आता यामध्ये गुळाचं पाणी घालूया. तर गुळाचं पाणी अशा पद्धतीने गाळून घ्यायचं, जेणेकरून गुळामध्ये जर काही काडी कचरा असेल तर तो निघून जाईल साईडला. आणि इथे मी पाणी थोडं थोडं करून घालत आहे, एकदम पाणी घालायचं नाही, थोडंसं पाणी घातलं आणि त्यानंतर पोहे हलवून घेतले. आता राहिलेलं सर्व गुळाचं पाणी या पोह्यामध्ये घालून घ्यायचं. इथे बघू शकता तुम्ही गुळाच्या पाण्यामध्ये थोडासा कचरा निघालेला आहे, त्यामुळे एक चमचाभर पाणी उरलेलं आहे, तर ते मी यामध्ये घातलं नाही. पोहे मंद आचेवरतीच मी भाजून घेतलेले आहेत आणि आता गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची, जेणेकरून या पाण्याला लवकर उकळी येईल. आणि या कढईवरती एक मिनिटासाठी झाकणही ठेवायचं आहे. एक मिनिटभरानंतर पटकन उकळी आलेली आहे. आता या पोह्यामध्ये घालायचे आहे भाजून घेतलेलं खोबरं, तळून घेतलेले ड्रायफ्रूट आणि वेलची पावडर. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं. पाच मिनिट हे पोहे मोठ्या फ्लेमवरती शिजवून घ्यायचे. झाकण काढून अधूनमधून एक दोन वेळा हलवून घ्यायचे, जेणेकरून पोहे खाली चिटकणार नाहीत. गोड खाण्याची इच्छा झाली तर खूपच झटपट होणारा पदार्थ आहे हा.
तिखट पोहे तर तुम्ही नेहमीच खाता, पण गोड पोहे कधी खाल्लेत का? नसतील खाल्ले तर असे पोहे करून खा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्यांना गोड आवडत असेल तर त्यांना नक्कीच आवडतील. आमच्या घरामध्ये सर्वांना गोड आवडतं, त्यामुळे हा पदार्थ सर्वांना आवडला. पोहे पाच मिनिट झाकण ठेवून शिजून घेतले. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी केली आणि दोन मिनिट असेच परतून घेतले. बघा पोहे किती सुटसुटीत झालेले आहेत, गोड असून सुद्धा अजिबात चिपचिप झालेले नाहीत. चला आता हा नाश्ता सर्व करूया. आजची ही गोड पोह्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.